shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashtichaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 16 एप्रिल रोजी 1:16 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 17 एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी 3:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 16 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:09 होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप हा करायचा, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना 21 दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. vastushastra मध्ये जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे आपल्या सर्वांचे प्रिय लाडके गणपती बाप्पा, कारण गणपती बाप्पांना हे झाड विशेष प्रिय आहे.
vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगले राहते. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. तसेच जास्वंदीचे फूल सौभाग्याचे प्रतीक देखील मानले गेले आहे. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर त्या व्यक्तीला जास्वंदीचं रोप लावण्याचा आवर्जून सल्ला हा दिला जातो. मंगळ दोषामुळे होणारे समस्या जसं की विवाहामध्ये विलंब, कोणत्याही कार्यामध्ये यश न मिळणं, तसेच नोकरी व्यवसायामध्ये यश न मिळणं, अशा व्यक्तीने आवर्जून जास्वंदीचं झाड आपल्या घराजवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये देखील केला जातो. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते आणि नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच लाल जास्वंदीचे एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे ठेवायचे. जे 11 तांदळाचे दाणे आपण घेणार ते अखंड असावे आणि त्या 11 तांदळाच्या दाण्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हे 11 तांदळाचे दाणे घेऊन आपल्याला देवघरामध्ये एक बसायचं आहे. आपल्याला एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते तांदळाचा जो दाणा आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर जे आपण जास्वंदीचं फूल अर्पण केले त्यावर अर्पण करायचं. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो दाणा जो आहे तो जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा आपल्या हातामध्ये तांदळाची दाणा घ्यायचे. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून जास्वंदीच्या फुलावर ते दाणे अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला एक लाल जास्वंदीच्या झाडाचं पानसुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करायचं. तर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छा लिहायची आणि त्यानंतर ते पानसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची. आपल्या मनातली इच्छा बोलून ती जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायच्या आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेलं त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी आणि इच्छा लिहिलेलं पान ह्या तिन्ही वस्तूंना एकत्र आपल्याला एक दोऱ्याने बांधून घ्यायचं. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आपण अर्पण केलेत या सर्व वस्तू घेऊन जायच्यात आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा. त्यानंतर जी आपण जुळी तयार केली आहे ती आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावून त्यांच्या चरणावर अर्पण करायची. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेत ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.